काय काढले आचारी?
बाकी भाजी सामान काढून ठेवा बरं.
भाजी सामान काढायचं.
काय काय आणलेलं आहे भाजी सामान?
मसाला आणलाय.
हे काय?
चिवडा आहे, भूक लागली तर कमी जास्त खायला.
पोहे दिसायला हो.
हा. हे खाराची भरणी.
खाराची भरणी आणलेली.
आपल्या घरी आपल्याला काय मिळत नाही.
ते काय?
ही सोयाबीन.
सोयाबीन.
जर भाजीपाला नाही मिळाला तर चिवडा.
हा. चिवडा.
हे मसाला आता.
ते मसाला आहे का?
हे मसाला. हे का मसाला?
हम्म.
नाही, बाजार. हे हळद.
हळद आणि तितकंच मसाला.
अजून हा लय म्हणत ते अजून एक तेलाची भरणी.
तेलाची भरणी. ओरिजिनल सोयाबीन तेल.
वरणी शेंगदाणा तेल.
शेंगदा बोला, डबल बोला अशोक भाऊ. तुमचा डायलॉग ऐकण्यासाठी आम्ही तरसलो.
त्यांच्या हाताने सामान भरलंय.
ह्यांच्या हाताने भरलंय का?
हा, त्यांच्या हाताने काम भरलंय.
आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे म्हणून भरलंय.
हा, हे मसाला.
काय होतं?
हा, ही चटणी.
चटणी हा.
आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे म्हणून भरलंय.
हा, क्रेडिट कार्ड. क्रेडिट कार्डाचं लिहिलं म्हणजे कहाणी, पण जास्त सांगायला टाइम नाही. हे भांडे घासाय साबण.
बुवा, खरंच बरं आप्पाला कळत आहे तुमच्या. कोणत्या गावचे आप्पा आहे ते?
ते काय नाही, पॅक.
घासणी नाही सांगितली.
तू मध्ये मध्ये बोलायचं नाही, सगळं खेळ तू. तू तिकडे बद्दल फक्त तू जेवा ये.
झोपू मी गाडी.
झोप तू, तो काय काम बी नाही.
ये पेस्ट.
पेस्ट.
झोपला असेल बाबा इथं काही करायचं नाही का?
अद्रक पेस्ट.
अद्रक पेस्ट.
लय सामान VIP आणलं हो.
हे समजा काय भात फात केला तर त्याला मसाला.
किती दिवसाची ट्रिप आहे तुमची?
अजून 4-5 दिवस लागतात गावाकडे जायला.
असं आहे का?
4-5 दिवस जायचं अजून. हसून खेळून पुन्हा.
असून खेळून.
हा, कोणाला काय खायचंय खा.
हो.
चहा प्यायचा चहा प्या, सिगरेट वाडा, तंबाखू खा, गोवा खा, इमल खा.
दारू नाही.
दारू नाही, दारू नाही.
दारूला क्लिअर बंदी.
दारू क्लिअर बंदी. नाही का माळ घातली आम्ही पुन्हा काय दुसरं.
कुठं खाल्ली घातली सांगा ना बापू.
बालाजी घातली.
झोपून निघाली.